किल्ल्यावर
ये इकडं.
बॅटरी लाव.
बाई. किल्ले होय का नाही?
यांना दाखवते, पकडते.
शूटिंग चालू आहे का?
हम्म लाईव्ह नाही.
आपलं ते व्हिडिओ टाकतो.
काळा आहे, काळा.
मोठा आहे का छोटा आहे?
मोठा आहे.
कुणीकडे गेलाय काय घरात घुसलाय, यांना नाही सांगता येत नेमकं कुठं.
अलीकडे हो साहेब.
अच्छा, भेटन भेटन.
होय, तुम्ही तुम्ही आधार नका करू का?
देख देख, हे धरा रे. हे धरा, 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 धरा.
ए, ये, ये, ए, हे लांब हो. हे जरा घेऊन टाकते थोड्या वेळ. कारण नुसताच बाबा हात बांधून बसलाय.
दे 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 बाबा, दे. इकडं काना काना काढ द्या टीव्हीच्या रे.
त्याची गॅरंटी नाही.
मग रे त्याच्यातच यायचा बाहेर खडबडत
हे असं बंद पडलेलं ते
नाही नाही, चेक केलंय, चेक सगळं सामान चेक करूनच पाठवलंय आत्ताच.
केलं ना. चल मागं चल, चल, चल.
हाय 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 हाय
आहे ना? ए, आहे थांबा.
तुम्ही ए मागो, तुम्ही मागो.
हाय ना, साप भेटलाय ना. तर मित्रांनो, आमच्या टीमचे विष्णू साप रेस्क्यू करतात आणि साप दिसलेला आहे बरोबर किल्ल्याच्या इथं जाऊन बसलेला आहे. आता कोणता आहे बघू, ते तर म्हणले ते नाग आहे.
ए आतमध्ये
आता बघूया कोणता साप आहे. बरोबर आहे ना, याच्या इथे बघू आधी कोणता साप. अरे नागच आहे, नाग आहे नाग.
नागच नागच.
हा,
हा, तुम्ही बरोबर ओळखला होता, नाग आहे.
कोंबड्यांसंग खेळत होता आणि फडी काढली होती.
कोंबड्या संघ.
हा,
अच्छा, कोंबड्या संघ खेळत होता, फणी काढली होती आणि नंतर आत घुसला का बाबा?
आत घुसला.
तर बघा घाबरलाय तो पण, बघू शकता तुम्ही, घाब घाबरलेला आहे एकदम
नागच.
धरला काय?
घाबरलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
या वय दे इकडे, वय इकडे दे ना, वय इकडे दे. आम्ही मारणार होतो बरं का.
नाही नाही बाबा, मारू नका तुम्ही आम्हाला, कधी पण फोन करा, दिवस रात्र चोवीस तास, फक्त सापाला मारू नका.
नाही नाही, माझे कपाट बिरसा सगळे ना.
चालतंय चालतंय, धन्यवाद.
नाही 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 नाही, मारूच नका तुम्ही, कधीही फोन करा आम्हाला, मारू नका.
सोमवार असल्यामुळे तर ते
किल्ल्यात आहे, किल्ल्यात.
फणी बघ, फणी बघ. काय मापात लय मोठा नाही, मापात आहे ते.
बारीकच आहे, लय मोठा नाही.
मोठा लगेच फणी बघ ना.
येऊ, चोप.
त्याला सपोर्ट आहे ना तिथं, सपोर्ट आहे ना तिथं. खूप असा रागिष्ट नाग आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
बाहेर आलो तर बेकारी होईल रे आपली.
तर घरामध्ये हे त्यांचं स्टोर रूम आहे आणि स्टोर रूम मध्ये हा एकदम असा निवांत बसलेला आहे बघा आडोशाला.
त्याचाच काय काढतात सगळ्या माणसं बिणसं काढ की त्याचं काय काय.
जर स्टोर रूम मध्ये मी शेतकऱ्यांना एक नम्र विनंती, जर आपण स्टोर रूम मध्ये वायर काढतो, काय तुमचे पोते असन, अदरवाईज कोणतं सामान काढत असेल, त्यावेळेस इनडायरेक्टली हात घालू नका.
नाही.
ज्यावेळेस स्टोर रूम असतं त्यावेळेस काय होतं, उंदीर येतात. किती स्वच्छ ठेवलं तरी उंदीर कुठून पण येतोच.
हा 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 येतोच येतो.
आणि ग्रामीण भागामध्ये हा शंभर टक्के येतोच, कुठं कसं स्टोर रूम असू दे तुमचं. मग काय होतं माहिती का, असे साप उंदराच्या पाठीमागे येऊन बसले असतात आणि आपण डायरेक्ट हात घातला आणि सापाला धक्का लागला, त्याला सांगता येत नाही की मला धक्का लागला, मला लागलं काय, तो काय करणार, भीतीपोटी काय करणार, आपल्याला चावणार.
नाही.
त्याच्यामुळे हात घालायचं ना डायरेक्ट. सामान जे काढायचं असेल आडगळीचं, जरा आधी व्यवस्थित बघायचं, काठीने हलवायचं मगच काढायचं. तर अजून नाही आपण त्याला काय करू, व्यवस्थित असं बाहेर घेऊ आणि पॅक करून घेऊया. तर ह्यांनी साप मारलेला नाही, याचं खरंच मनापासून आभार.
फुस करतोय.
आमची माणसं पकडणार आहे सगळी.
किल्ले होय का काय?
इकडल्या जेव्हा
यो.
लय मोठा जर आता तुम्हाला फणी पाहिजे थांबलं पण नसेल तुम्ही लांब फस फस केलं असतं.
राजा ये ना, राजा आत आत ये ना.
त्या आपण बाहेर घेऊया.
घुसला कुठून तिथं मला ते बघायचे.
जमिनीतून
त्याला काय त्या-
पिवले इकडे तुला दाखवते.
इकडे पुढे जा, पुढे जा. बॅटरी लाव रे.
इकडे
इकडे त्या ह्याच्यापासून जा. ए. किल्ले बघ, किल्ले.
ये इकडं. अरे
बॅटरी लाव.
तेच काय करते, काय
अगं बाई.
हो बाहेर
चला चला हो बाहेर, हे चला हो बाहेर, चला बे वाटत नाही, चला हो बाहेर पळा चला.
चला आला. आपलं बाहेर हो रे बाबा, मला नाही पाहता एवढे मारायला. धरला धरला धरला. हे सर मागे, सर मागे, सर मागे. आला बाहेर.
हा मग.
अयो ए माग होय, तुम्ही माग व्हा.
हा
थांबा थांबा थांबा, आम्हाला बाजूला.
अहो पळू नका, साप काय नाही करत तुम्हाला, पळू नका, लांब आहे तुमच्यापासून साप.
लाभ आहे पण बिया वाटतं हो, ते फुसकारतंय.
ठीक आहे दे. मी म्हणलं लय मोठं आहे. पेक्षा मण्यावर लय विचार मण्यावर.
हा ह्याच्यापेक्षा मान्यावर जास्त विषारी, बरोबर. हा
गेला आता.
गेला का आता?
गेला.
बघा, मारण्यापेक्षा वाचवण्यात किती आनंद आहे.
खूप बघ ना.
त्याने त्या काही करत नाही साप. लोकांची कशी भीती मनामध्ये पांगलेली आहे, त्याच्यामुळे बघतो.
आता तुम्ही काय करणार याचं?
ह्याला परत सोडून द्यायचं जंगलामध्ये.
होय का?
ती मारीत नाही.
आता जर बिनविषारी असताना एखादा बिनविषारी तुम्हाला म्हणलं असतं इथं पलीकडे सोडून देते, काय नाही करत साप. आता विषारी ना जरा माणूस ते बसून लांब सोडायला लागतो.
नाही.